मंडळी, आज आपण बनवतोय medu vada सांबार, medu vada सांबार चटणी. आता हे छानपैकी आपण डिश आपली तयार केलेली आहे. आपली साऊथ इंडियन नाश्ता आहे, आज आपण तो बनवतोय. आपला नाश्ता तयार आहे. आता आपण डाळ, ही जी डाळ आहे उडदाची डाळ, अर्धा किलो उडदाची डाळ घेतलेली आहे. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे चणा डाळ घालतोय. 2 चमचे चणा डाळ घालून आपण स्वच्छ हे धुवून घ्यायचे. थोडे मेथी दाणे टाकतोय. धुवून घेऊन आपल्याला ही डाळ 7 ते 8 तासासाठी भिजत घालायची आहे. छानपैकी त्याच्यावरचे सगळं जे पावडर वगैरे असते किंवा धूळ असते ती आपल्याला काढून घ्यायची. डाळ छान आपण धुवून घेतली की आपण भिजत घालूया. हे पहा, डाळ बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि पाणी टाकून भिजत घालायची. 7 ते 8 तासासाठी ही डाळ आपल्याला भिजवून घ्यायची. छानपैकी डाळ आपली भिजलेली आहे. आता आपण ह्याचं पूर्ण पाणी काढून घेऊया. डाळीचं चाळणीमध्ये टाकून आपण पाणी काढून घ्यायचे. पाणी पूर्ण डाळ निथळून घ्यायची आपल्याला, थोडंसुद्धा डाळीमध्ये पाणी ठेवायचं नाही आहे. अशा प्रकारे पूर्ण आपलं पाणी डाळीचं निघालं की आपण मिक्सरला बारीक करून घेऊया. मिक्सरला आपण डाळ टाकली. जर गरजेनुसार जर तुम्हाला वाटलं की डाळ आता ही उडीद डाळ आपली चिकट असते, जर नाही व्यवस्थित दळली गेली तर थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला, जास्ती पातळ हे मिश्रण करायचं नाही आहे. आणि अशा प्रकारे आपण डाळ पीठ करून ठेवून आपल्याला रात्रभर भिजत घालायचं आहे. आता हे पूर्ण रात्रभर आपण फर्मेंटेशन करून घेणार आहे. हे पहा, छानपैकी आपलं पीठ आता फुगून आलेलं आहे वरती. आता पीठ छानपैकी आपलं पीठ फुगलं की आपले वडेसुद्धा तसेच त्याच प्रमाणात खुसखुशीत आणि खूप छान होतात. आता आपण सांबर फोडणीला टाकूया. मी इथं तुरीची डाळ आणि मुगाची डाळ कुकरला शिजवून घेतलेली आहे. 1 वाटी तूर डाळ, अर्धी वाटी मूग डाळ घेतली. नुसत्या तुरीच्या डाळीने पित्त वाढतं, मग त्याच्यासाठी आपल्याला मूग डाळ पण पाहिजे. अर्धी वाटी मूग डाळ, 1 वाटी तूर डाळ आपण कुकरला हळद हिंग टाकले, कच्चा कांदा थोडासा टाकलाय, टोमॅटो टाकून आपण छानपैकी कुकरला डाळ 4 शिट्ट्या काढून घेतल्यात. आता आपण सांबर फोडणीला टाकूया. तेल छान गरम झालंय आपलं. आता मोहरी टाकूया आपण, जिरं टाकूया. जिरे मोहरीची फोडणी आपण करणार आहे. कढीपत्ता टाकणार आहे. छानपैकी ही सगळी मोहरी फोडणी आपल्याला छान परतून घ्यायची. आता ही फोडणी आपली परतून झाली की आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे थोडंसं. हे पहा, उभा चिरलेला पातळ कांदा आहे आपला. मेथी दाणे टाकूया आणि उभा चिरलेला पातळ उभा चिरलेला कांदा आहे आपला, तर कांदा टाकून आपल्याला ही फोडणी छान परतून घ्यायची. जिरे मोहरीची खमंग फोडणी बसली की आपलं सांबार पण चवीला तसंच छान लागतं. आता हा कांदा पण आपण छान परतून घेतोय.
आता एक लक्षात ठेवायचं मंडळी, ज्यावेळेस आपण सांबर कोणतंही करतो, इडली सांबर असू दे, वडा सांबर असू दे, तर त्याचा जो कांदा आहे तो कांदा आपल्याला खमंग परतायचा नाही आहे, आपल्याला कांदा मऊ होईपर्यंत परतायचा आहे. म्हणजे लालसर होऊनच द्यायचा नाही कांदा, हा आपल्याला कच्चा ठेवायचा आहे आणि साधारण मऊ व्हायला पाहिजे. आता हा कांदा आपला छान आपण मऊसर परतून घेणार आहे. आणि कांदा परतून झाला की आपल्याला हळद टाकायची, हिंग टाकायची आणि आपण टोमॅटो बारीक चिरलेला आहे तोही आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आपण एक कांदा 5 मिनिटासाठी परतून घेऊया. हे बघा, आणि गॅस बारीक ठेवायचा आपल्याला, बारीक गॅसवरतीच कांदा परतायचा आहे. आता टोमॅटो आपण बारीक चिरून घेतले, पिकलेलं लाल टोमॅटो आहे. आणि हे पहा, आता टोमॅटोसुद्धा आपण छान परतून घेऊया. मऊ होईपर्यंत आपल्याला हे पण ज्यावेळेस आपली फोडणी छानपैकी बसते ना मंडळी, त्यावेळेस कोणतीही डाळ असू दे, वरण असू दे, सांबर असू दे, छान लागतं चवीला. हळद टाकूया आपण, हिंग टाकूया. आता हे पण सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे. बघा मंडळी, मी कांदा अजिबात सुद्धा लालसर केलेला नाहीये, मऊ होईपर्यंत कांदा परतलेला आहे. आता आपण लाल मिरची पावडर टाकूया. कलरची मिरची पावडर 1 चमचा आणि तिखट मिरची पावडर 1 चमचा टाकून आपल्याला पुन्हा एकदा हे परतून घ्यायचे. आणि तेल बघा मी जास्ती टाकलेलं नाहीये, एक छोटी पळी आपण तेल टाकलेलं आहे. जेवढं आपण खमंग हे मसाले परतून घेणार, खमंग फोडणी परतून घेणार, तेवढं सांबार चवीला छान लागतं. तर हे पहा, आणि कढीपत्ता तर पाहिजेच आपल्याला, कढीपत्ता असल्याशिवाय सांबार पूर्ण होतच नाही, त्याच्यामुळे फोडणीला कढीपत्ता हा घालाच अगदी आठवणीने. आता आपण शेवग्याच्या शेंगा चिरून घेतलेल्या आहेत. एक छोटं वांगं होतं माझ्याकडे, ते टाकलेलं आहे. सांबाराला आपण भोपळा टाकू शकतो, लाल भोपळा, दुधी भोपळा थोडासा असेल तर दुधी भोपळा, आपण तुमच्या आवडीनुसार तुम्ही भाज्या वापरू शकता. पण माझ्याकडे शेवग्याची शेंगा आणि वांगं होतं ते टाकलं आहे मी. आता हे पुन्हा एकदा परतून घेऊया आपण. छान परतून झालं आहे आपलं. हे पहा, छान फोडणी परतून झालेली आहे आपली. आता आपण डाळ टाकूया. डाळ आपण घोटून घेतली, पण एवढी पण डाळ घोटली नाही की एकदम त्याचं असं एकदम बारीक नाही केलेली आपल्याला, साधारण डाळ मीडियम ठेवायची आहे. एक घोटली तरी एकदम बारीक नाही घोटायची. आता आपण आपल्या गरजेनुसार पाणी घालूया. तुम्हाला घट्ट सांबार लागत असेल तर घट्ट ठेवा, पातळ लागत असेल तर पाणी टाका. आपण पाणी सांबारात टाकलंय, मीठ टाकलंय 1 चमचा. आणि आता हे छान आपण ढवळून घेऊया मीठ टाकून.
आता माझ्याकडे थोडंसं पातळ सांबर लागतं, त्याच्यामुळे मी पाणी घातलेलं आहे थोडं. आता आपण छान सांबर एक 5 मिनिटासाठी उकळून द्यायचं आहे. 5 ते 10 मिनिटासाठी सांबर आपलं उकळलेलं आहे. आपण आता गूळ टाकूया. गूळ टाकून पुन्हा एकदा आपण ढवळून घेऊया सांबर. छानपैकी हे गूळ आपल्याला विरघळेपर्यंत ढवळायचं आहे, उकळून द्यायचं आहे. आता हे 5 ते 7 मिनिटासाठी आपलं सांबर उकळतंय. आता आपण सांबर मसाला टाकूया. मंडळी, आपण फोडणीमध्ये मसाला टाकलेला नाहीये, आपण वरून मसाला टाकलाय. आणि आता सांबर ढवळून घेऊया आपण. फोडणीमध्ये मसाला टाकणार त्याच्यापेक्षा तुम्ही वरती मसाला टाकून बघा, सांबार छान आणखी चवदार लागतं. आपल्या हॉटेलच्या सांबारसारखं सांबर होतं हे. हे पहा, आता सांबर मसाला टाकलाय आपण. आणखी एक 5 मिनिट आपण उकळून देऊया आणि मग आपल्याला चिंचेचा कोळ घालायचा आहे. चिंच आपण भिजत घातलेली आहे आणि त्याचा कोळ आपण सांबरला टाकणार आहे. चिंच आणि गुळाने सुद्धा सांबरला छान टेस्ट येते. हे पहा, आता हे उकळून देऊया आपण. अशा प्रकारे सांबर करून बघा मंडळी, खूप छान सांबर होतं. फोडणीला सांबर मसाला टाकायच्या ऐवजी आपण वरून टाकूया. वरून टाकून बघा तुम्ही किती छान चवीला लागतं सांबर. अगदी हॉटेलची चव येते, एवढं छान लागतं. आता आपण वरून कोथिंबीर टाकूया आणि कोथिंबीर टाकून एक 5 मिनिट उकळून देऊया. अशा प्रकारे आपलं सांबर तयार आहे. हे पहा, अगदी हॉटेलच्या चवीचं सांबर आपलं होतं मंडळी. अशा प्रकारे करून बघा तुम्ही. फक्त डाळ आपण शिजत घालतो कुकरला, त्यावेळेस कच्चा कांदा आणि टोमॅटो डाळीला टाका, हिरवी मिरची एक उभी चिरून टाका, हळद हिंग टाका. छान सांबर आपलं अगदी साऊथ इंडियन सांबरसारखं सांबर लागतं. हे पहा, आता आपण सांबर उकळून देतोय तोपर्यंत आपण आता खोबऱ्याची चटणी करूया वड्याबरोबर. आता आपण इथं अर्धा नारळ घेतलेला आहे. तो नारळ आपण गॅसवर का ठेवलाय, तर आपण जेव्हा हा नारळ शेकवून घेतो, एक 5 मिनिट आपल्याला शेकवून घ्यायचा आहे आणि भाजायचा नाही आहे मंडळी, फक्त शेकवायचा आहे. खालची जी आपली नारळाची वाटी आहे ती गरम करून घ्यायची. का घ्यायची, तर आपल्याला खोबरं काढायला खूप काही वेळेला खूप प्रॉब्लेम येतो, पटकन खोबरं निघत नाही. तर आता जेव्हा आपण ही नारळाची करवंटी आपण गरम करून घेतो नारळ, तेव्हा हे खोबरं पटकन निघतं, वेळ लागत नाही, लगेच निघायला मदत होते. म्हणजे नारळापासून खोबरं पूर्ण एका बाजूला होतं. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला गॅसवर गरम करून घ्यायची करवंटी ही. आता आपण एक टोकाची सुरी घ्यायची आणि त्या सुरीने हे पहा अशा प्रकारे पटपट खोबरं निघतं, आपल्याला वेळ लागत नाही आणि आपला तेवढा वेळही जात नाही. हे पहा, फक्त टोक टाकायचं त्या ह्याच्यामध्ये आणि पटकन उचलून खोबरं घ्यायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे आता आपण खोबरं काढून घेऊया. हे पहा, इथं आपण खोबरं काढून घेतले. आता हे खोबरं आपण बारीक चिरून घेऊया आणि आपल्याला आता चटणीची तयारी करतोय आपण. पूर्ण नारळाच्या करवंटीचं आपल्याला खोबरं निघालेलं आहे, थोडंसुद्धा आतमध्ये राहिलेलं नाही आहे. अशा प्रकारे शेकवून घ्यायची आपल्याला करवंटी आणि खोबरं काढून घ्यायचं आहे. जास्ती एकदम पण जाळायची नाही आहे. गरम केली करवंटी की पटकन खोबरं निघतं. तर हे पहा, अशा प्रकारे आता आपण खोबऱ्याचे काप करून घेतलेत. हिरवी मिरची घेतली, कोथिंबीर घेतली. आता आपण चटणीची तयारी करू. मिक्सरला आपण खोबरं टाकूया, हिरवी मिरची टाकूया, आपण भाजलेले शेंगदाणे पण टाकणार आहे ह्या चटणीला. एक 2 ते 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीर टाकली आपण. भाजलेले शेंगदाणे टाकूयात. शेंगदाणे कशासाठी? शेंगदाणे किंवा डाळवं आपण वापरायचे, पण शेंगदाण्याने चटणीला खूप छान चव येते आणि दाटसर चटणी होते आपली. त्याच्यासाठी आपण भाजलेले शेंगदाणे टाकायचे. थोडीशी साखर टाकूया, थोडं मीठ टाकूया आणि अशा प्रकारे थोडंसं पाणी टाकून आपल्याला चटणी करून घ्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि पाणी थोडंसं टाकून आपण चटणी करून घेणार आहे. कढीपत्ता आपण चटणीमध्येच टाकूया, आपण वेगळा नाही फोडणीला टाकायचा, कारण चटणीमध्ये कढीपत्ता टाकला तर त्याची पण टेस्ट खूप छान येते चटणीला. अशा प्रकारे छानपैकी आपली खोबऱ्याची चटणी वडा सांबार बरोबरची तयार आहे, मेदू वड्याबरोबरची. आता आपण एका पातेल्यामध्ये काढून घेऊया. चटणी काढून घ्यायची आणि आपल्याला आता त्याला तडका द्यायचा आहे वरून. आणि तडका दिलेली चटणी खूप छान लागते. इथं आपण पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल छान गरम करून घ्यायचे. कडकडीत हे तेल गरम करून घ्यायचे आणि तेलामध्ये आपल्याला मोहरी आणि हिंग टाकायचा आहे. हिंग मोहरी टाकून आपण आपल्या चटणीला तडका देणार आहे. जिरं टाकायचं नाही आहे, फक्त मोहरीचा तडका द्यायचा आहे आपल्याला, मोहरी आणि हिंगाचा. पण हे तेल चांगलं कडकडीत गरम व्हायला पाहिजे. हे पहा, वाफ येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता इथं आपण मोहरी आणि हिंगाचा तडका दिला आहे. माझा व्हिडिओ स्किप झाला आहे तिथे. हे पहा, अशा प्रकारे आपली छान खोबऱ्याची चटणी तयार आहे. medu vada chutney, medu vada सांबार आज आपण साऊथ इंडियन नाश्ता करतोय. तर पहा इथं आपण कशा कशा प्रकारे केलेलं आहे, स्टेप बाय स्टेप आपण करतोय.
आता ही चटणी आपली तयार आहे. आता आपण मेदूवडा करायला घेऊया. हे पहा, मी बॅटर मला जेवढं पाहिजे तेवढं मी काढून घेतलेलं आहे. अर्धा किलो उडदाची डाळ मी भिजत घातली होती मंडळी, पण आता जेवढं गरजेचं आहे तेवढं पीठ मी बाजूला काढून घेतलं आहे. आता आपण मिरची, चिरलेली मिरची टाकूया, हिरवी मिरची, आणि ओलं खोबरं मी किसून घेतलं आहे. किसलेलं ओलं खोबरं आपण टाकतोय आणि थोडंसं मीठ टाकून आता हे आपल्याला बॅटर एकसारखं करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला आणि हे बॅटर एकसारखं आपल्याला करून घ्यायचं आहे. आता हे खोबरं आणि मिरची का टाकायची मंडळी, खोबऱ्याने आणि मिरचीने हे चवीला वडे आपले खूप छान होतात आणि खुसखुश आपल्या चवदार लागतात खोबऱ्याने आणि मिरचीने. तर बघा तुम्ही, आपण जेव्हा हॉटेलमध्ये मेदूवडा खातो तर त्याच्यामध्ये अगदी जरूर त्यांनी खोबरं टाकलेलं असतं, पण काप करून टाकलेलं असतं. मी इथं किसून टाकलेलं आहे. त्यांच्या वड्यामध्ये खोबरं असतं, हिरवी मिरची असते, मिरी दाणे असतात, मिरपूड पण टाकतात, पण मी नाही टाकलेले आज. आता मी हात ओला करून घेतलाय. ओल्या हातावरती एक गोळा घेतलेला आहे पिठाचा आणि अंगठ्याने मी होल केलं आहे मध्ये. आणि हे पहा, तेल छान आपण गरम करून घेतलेलं आहे आणि गरम तेलामध्ये आपण वडे काढतोय. प्रत्येक वेळेला आपल्याला हात ओला करून घ्यायचा, म्हणजे ते जे पीठ आहे ते आपल्या हाताला चिकटत नाही. हे पहा, मध्ये होल केला आहे आपण आणि होल करून असे आपण तेलामध्ये वडे सोडायचे. एकदम तेलामध्ये हात घालायचा नाही, नवीन शिकणाऱ्यांनी सुद्धा फक्त वरच्यावर वडे सोडा. आणि खमंग असे मध्यम गॅसवरती आपल्याला वडे तळून घ्यायचे. हा पहा किती छान आपला वडा झालेला आहे, अगदी छानपैकी फुगलेले आहेत. आपण सोडा वापरलेला नाही आहे, इनो वापरलेला नाही, काहीही इनो किंवा सोडा न वापरता आपले वडे छान फुगलेत. आणि आपण चणा डाळ घातल्यामुळे सुद्धा आपले वडे अगदी खुसखुशीत आणि चवीला पण छान होणार आहेत. अर्धा किलो डाळ मी घेतली होती, त्याला मी 1-2 चमचे चणा डाळ वापरलेली आहे. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला वडे टाकायचे. वरच्यावर मी वडा सोडते, लक्ष द्या फक्त तेलामध्ये, एकदम पूर्ण तेलात हात बुडवायचा नाही, नाहीतर हाताला चटका बसेल. वरच्यावर आपल्याला वडा करून घ्यायचा, सोडायचा. अशा प्रकारे आपले वडे सगळे तयार आहेत. मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. हे पहा, वरून वडे खुसखुशीत झालेत आपले आणि आतून मऊसर आहेत. खूप छान वडे झालेले आहेत. हे बघा, हे पहा, आणि फुगलेत सुद्धा खूप छान आणि किती खुसखुशीत वडे आपले झालेले आहेत पहा. अशा प्रकारे आपला मेदू वडा सांबर चटणी तयार आहे मंडळी. आता आपण सर्व करूया. हे पहा, आता इथे आपण प्लेट करूया. हा साऊथ इंडियन नाश्ता खूप छान लागतो. आपण जे बाहेर हॉटेलमध्ये खातो ते आपण घरी पण बनवायचा प्रयत्न करतो आणि खरंच हॉटेलपेक्षाही छान आपल्या घरी ज्या आपण हायजेनिक असतात. रेसिपी आपण घरी करतो, आपल्याला समाधान असतं की आपण भरपूर करतो, पोट भरून करतो. दुसरी गोष्ट चवीला पण आपल्या रेसिपी छान होतात, आपण केल्याचं समाधान असतं. तर हे पहा, अशा प्रकारे आपण आता सांबर सर्व करूया. त्याच्याबरोबरच आपण चटणीही सर्व करूया. आता आज माझ्याकडे प्रोग्राम होता म्हणून मी अर्धा किलो पीठ घातलेलं होतं, म्हणजे उडीद डाळ घातली होती. तर हे मी घरी प्रोग्रॅमसाठी बनवलेलं आहे. तर पहा, मला वाटते माझे पाहुणेही खुश होणार आहेत ही प्लेट खाऊन. आता आपण चटणी सर्व करूया. हे पहा, लहान मुलांच्या तर आवडीचा नाश्ता आहेच हा मंडळी, पण मोठी माणसंही आवडीने खातात. हे बघा, अशा प्रकारे आपली आता South Indian plate, South Indian नाश्ता जो आहे मेदू वडा सांबर चटणी तयार आहे. करून बघा, खाऊन बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.